मिफ्फ अंतर्गत पाच दिवसांच्या अॅनिमेशन आणि व्ही एफ एक्स विषयक कार्यशाळेला मुंबईत एन एफ डी सीमध्ये काल सुरुवात झाली. वॉर्नर ब्रदर्स या कंपनीत वरिष्ठ ॲनिमेटर म्हणून कार्यरत असलेले राहुल बाबू कन्निक्कारा या कार्यशाळेचं नेतृत्व करत आहेत. देशविदेशातल्या सोळा ते पंचावन्न वर्ष वयोगटातले तेवीस ॲनिमेटर या कार्यशाळेत सहभागी झाले आहेत. तसंच मिफमध्ये आज दिवसभरात उदयोन्मुख चित्रपटकारांसाठी नानाविध सत्र आणि चित्रपट पाहण्याच्या संधींसह कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरावर आधारित विशेष सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा चित्रपट निर्मितीसाठी वापर करण्याचे फायदे तोटे याबाबत या सत्रात चर्चा झाली. या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे विविध कामं वेगानं होत असल्याचं सांगतानाच माणसाच्या नवोन्मेषावर होणारा दुष्परिणाम चर्चेत मांडण्यात आला. चित्रपट बनवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर हा विचारपूर्वक आणि जबाबदारीने व्हायला हवा. नैतिकतेचा मुद्दाही त्यामध्ये.